कुंभ राशीच्या जीवनात इतकं दुःख काय येतं, याचं कारण काय आहे आणि यावर उपाय काय? कोणत्या वर्षात तुमचं नशीब उजळणार? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींना जीवनात अनेकदा संघर्ष, एकटेपणा आणि भावनिक गुंतवणुकीतून होणारी वेदना सहन करावी लागते. त्यामागील काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत, ते आपण सविस्तरपणे समजून घेऊया. एक, भावनिक गुंतवणूक आणि विश्वासघात. कुंभ राशीचे लोक दिसायला जरी स्वावलंबी वाटत असले तरी त्यांच्या हृदयात खोलवर भावनिक गुंतवणूक असते. ते जेव्हा कोणावर प्रेम करतात किंवा विश्वास ठेवतात तेव्हा पूर्णपणे करतात. पण त्यांचा हा स्वभाव कधी कधी त्यांच्या अडचणींना कारणीभूत ठरतो. अनेकदा त्यांचा विश्वासघात होतो, ज्यामुळे त्यांना तीव्र मानसिक दुःखाचा सामना करावा लागतो आणि त्यांच्या भावना दुखावल्या जातात. दोन, स्वतंत्रतेची तीव्र इच्छा. कुंभ राशीच्या व्यक्तींना स्वातंत्र्य अत्यंत महत्त्वाचे वाटते. त्यांना स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला आवडते आणि त्यांच्या मार्गदर्शनाला फारसे वश होत नाहीत. मात्र जेव्हा इतर लोक त्यांच्या या स्वतंत्र स्वभावाला समजून घेत नाहीत तेव्हा तणाव निर्माण होतो. यामुळे त्यांना एकटेपणाची भावना निर्माण होते. तीन, समाज आणि कुटुंबातील विसंगती. कुंभ राशीच्या लोकांना समाजातील पारंपरिक रीती, रिवाज आणि नियमांच्या विरोधात जायला आवडते. ते विचाराने खूप आधुनिक आणि प्रगतिशील असतात. त्यामुळे कुटुंबातील किंवा समाजातील ज्येष्ठ मंडळी त्यांच्या विचारसरणीशी जुळवून घेऊ शकत नाहीत. हे विसंगतीचे प्रमुख कारण बनते. या गोष्टीमुळे त्यांना बऱ्याच लोकांच्या रागाचा सामना करावा लागतो. चार, उच्च अपेक्षा आणि वास्तविकता यातील फरक. कुंभ राशीचे लोक उच्च ध्येयधोरण ठेवतात आणि स्वतःवर तसेच इतरांवरही मोठ्या अपेक्षा ठेवतात. मात्र जेव्हा गोष्टी त्यांच्या अपेक्षेप्रमाणे घडत नाहीत तेव्हा त्यांना नैराश्य येते. ते स्वतःलाही दोष देतात, ज्यामुळे त्यांचे मनोधैर्य खचते. कुंभ राशीच्या जीवनातील दुःखावर उपाय. कुंभ राशीचे जातक त्यांच्या आयुष्यातील दुःखावर मात करून यशस्वी आणि समाधानी जीवन जगू शकतात. खाली दिलेले उपाय तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. एक, स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. स्वतःच्या निर्णय क्षमतेवर आणि कौशल्यांवर विश्वास ठेवा. तुम्ही घेतलेल्या निर्णयांमुळे जो काही परिणाम होईल तो तुम्हाला शिकवण देतो. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार केल्याने सगळ्या गोष्टी चांगल्याच होणार. दोन, ध्यान, योग आणि आत्मनिरीक्षण. नियमित ध्यान आणि योग सरावामुळे तुमच्या मनाला शांती लाभेल. तुमच्या भावनिक अस्थिरतेवर नियंत्रण मिळवता येईल आणि तणावाचे व्यवस्थापन करता येईल. आत्मनिरीक्षणातून तुम्हाला तुमच्या जीवनात सुधारणा कशी करायची याची दिशा मिळेल. तीन, विश्वासू लोकांचा गट तयार करा. तुमच्या जीवनात असे लोक शोधा जे तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करतात आणि तुमच्या विचारांवर विश्वास ठेवतात.
या लोकांसोबत वेळ घालवा. त्यांच्या सहाय्याने तुम्हाला जगण्याची नवी प्रेरणा मिळू शकेल आणि तुम्हाला ते चांगल्या प्रकारे समजून सुद्धा घेतील. अशा विश्वासू लोकांसोबत तुम्ही मैत्री करा. चार. व्यावसायिक मदत घ्या. जर तुमच्या आयुष्यातील ताणतणाव खूपच वाढला असेल तर मानसोपचार तज्ज्ञ किंवा समुपदेशकाची मदत घ्या. त्यांच्या मार्गदर्शनाने तुम्हाला भावनिक स्थिरता प्राप्त होईल. पाच. लवचिकता विकसित करा. कुंभ राशीच्या जातकांनी जीवनात काही वेळा लवचिक होण्याची गरज असते. सर्व काही आपल्या विचारांप्रमाणे घडेल असे नाही, म्हणून परिस्थितीचा विचार करून आपले विचार बदलण्याची तयारी ठेवा. विचार बदलल्याने सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि तुम्हाला ताण सुद्धा येणार आहे. कुंभ राशीचं नशीब आणि भाग्य कधी उजळणार? कुंभ राशीचे भाग्य उजळण्यासाठी काही ग्रहांचे अनुकूल योग आवश्यक असतात. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या कालावधीत शनी ग्रहाची विशेष कृपा कुंभ राशीवर राहणार आहे, ज्यामुळे जीवनात सकारात्मक बदल होतील. भाग्यशाली कालावधी एक दोन हजार पंचवीसच्या मध्य ते दोन हजार सव्वीसच्या सुरुवातपर्यंत. या काळात तुम्हाला करिअर, आर्थिक स्थैर्य आणि वैयक्तिक जीवनात यश मिळणार आहे. दोन. शनी आणि गुरु ग्रहांचा प्रभाव. शनी हा कर्माचा ग्रह असून तो कुंभ राशीचा स्वामी आहे. जर तुम्ही कठोर परिश्रम केले तर शनी तुम्हाला त्याचे योग्य फळ देणार. गुरु ग्रह तुम्हाला आर्थिक लाभ आणि सामाजिक प्रतिष्ठा देईल. भाग्य सुधारण्यासाठी उपाय. शनिवारच्या दिवशी शनीची पूजा करा आणि शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करा. भगवान हनुमानाची उपासना केल्याने शनीचा प्रकोप कमी होतो. दानधर्म करा. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा आर्थिक सहाय्य करा. यामुळे तुमच्या कर्मांचे शुद्धीकरण होईल. कुंभ राशीने कोणत्या राशींशी संबंध टाळावेत? कुंभ राशीच्या लोकांना काही राशींशी दीर्घकालीन संबंध ठेवणे कठीण जाऊ शकते. या राशींसोबत विचारधारा, स्वभाव आणि जीवनशैलीतील मतभेदांमुळे संघर्ष निर्माण होतो. एक. कर्क राशी. कर्क राशीचे लोक खूपच भावनिक आणि संवेदनशील असतात. त्यांना सतत भावनिक आधाराची गरज असते, जी कुंभ राशीला कधी कधी क्लेशदायक वाटू शकते. यामुळे दोघांमध्ये ताणतणाव निर्माण होऊ शकतो. दोन. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे जातक नियंत्रणप्रिय आणि संशयी स्वभावाचे असतात. कुंभ राशीच्या स्वातंत्र्याला आणि बिनधास्त स्वभावाला वृश्चिक राशीचे लोक सहजासहजी स्वीकारू शकत नाहीत, ज्यामुळे संघर्ष होतो. त्यामुळे या दोघांचा पटणं थोडं अवघडच आहे. तीन. मीन राशी. मीन राशीचे लोक स्वप्नाळू आणि आदर्शवादी असतात, तर कुंभ राशीचे लोक व्यवहारिक दृष्टिकोन ठेवतात.
त्यामुळे या दोन्ही राशींमध्ये चकमक आणि भावनिक विसंवाद होण्याची शक्यता जास्त असते. कुंभ राशीच्या व्यक्तिमत्वात खालील वैशिष्ट्ये दिसून येतात. एक, बुद्धिमत्ता आणि सृजनशीलता. कुंभ राशीचे लोक अत्यंत बुद्धिमान असतात. त्यांना नवीन कल्पना मांडणे, संशोधन करणे आणि आव्हानांना सामोरे जाणे आवडते. त्यांची सृजनशीलता त्यांना इतरांपेक्षा वेगळे ठरवते. दोन, स्वतंत्र आणि बंडखोर स्वभाव. हे लोक कोणत्याही प्रकारच्या बंधनांना आव्हान देतात. त्यांना त्यांच्या जीवनात स्वतःचे नियम बनवायला आवडते. समाजातील अन्यायकारक गोष्टींच्या विरोधात ते नेहमी आवाज उठवतात. तीन, सामाजिक सजगता. कुंभ राशीच्या लोकांना समाजातील समस्या सोडवण्याची आवड असते. ते सामाजिक चळवळीत सक्रिय सहभाग घेतात आणि गरजूंना मदत करण्याचा प्रयत्न करतात. चार, मित्रगुण पण स्वतंत्र. ते चांगले मित्र असतात, पण त्यांना वैयक्तिक स्वातंत्र्य अत्यंत प्रिय असते. त्यामुळे ते काही वेळा आपल्याच दुनियेत रममाण होतात, ज्यामुळे इतरांना ते थोडेसे अंतर ठेवणारे वाटू शकतात. पाच, तणावग्रस्त परिस्थितीत शांत राहण्याची क्षमता. कुंभ राशीचे लोक कठीण परिस्थितीतही शांत आणि स्थिर राहतात. ते कोणत्याही समस्येचा तर्कसंगत विचार करून तोडगा काढण्याचा प्रयत्न करतात. कुंभ राशीचे व्यक्तिमत्व स्वतंत्र, सृजनशील आणि बंडखोर आहे. त्यांच्या जीवनातील दुःखाचे मुख्य कारण म्हणजे भावनिक गुंतवणूक, स्वातंत्र्याची तीव्र इच्छा आणि समाजातील रूढींशी असलेला संघर्ष. मात्र योग्य उपाययोजना आणि मानसिक स्थैर्याद्वारे ते जीवनातील प्रत्येक अडचणीवर मात करू शकतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमची रास कोणती आहे आणि तुम्हाला कोणत्या रासवर व्हिडिओ पाहायला आवडेल ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.